नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघणार आहोत दिनांक पंधरा बारा दोन हजार साली घेण्यात आलेल्या महा टी परीक्षा पेपर एक विषयम माध्यम मद, आहे मराठी चल आता सुरू करूया पेपरला सुरुवातीला भाग एमध्ये आहे इंग्रजी प्रश्न क्रमांक एक चूज द करेक्ट अल्टरनेटिव ऑफ वर्क वाक्य दिले त्यातलं आपल्याला अंटर ऑप्शनमधून अल्टरनेटिव ओळखायचे आहे वाक्य आहे वेन वुई रिच द स्टेडियम द प्लेयर्स फिलिंग द ब्लँक्स ऑलरेडी ऑप्शन आहेत हॅव गॉन वेंट हॅडगॉन हॅजगॉन तर याचं करेक्ट उत्तर आहे हॅडगॉन त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन आयडी आयडेंटिफाय द अंडरलाईन क्लॉज द सेंटेन्स दिलेल्या वाक्यामधून आपल्याला अंडरलाइन केलेले क्लॉज ओळखायचे आहे ऑप्शन बाकी आहे द पेशंट वॉज शुअर दॅट ही कुड रिकवर ऑप्शन आहे नॉन क्लॉज एक्झिट क्लॉज ॲडव क्लॉज ऑफ रिझन चौथा आहे ॲडवर्वेबल क्लॉजेस ऑफ क कॉन्स्टेशन तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक नॉन नॉन क्लॉजेस त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीन चूज द करेक्ट स्प्लिट वर्ड आपल्याला इथे दिलेलं स्पीड वर्ड ओळखायचं आहे पहिलं आहे सॅटेलाईट दुसरं आहे सॅटेलिट सॅटेलाईट सॅटेलिट सॅटेलाईटमधलं आपल्याला करेक्ट वर्ड ओळखायचं आहे ऑप्शन क्रमांक चार हे स्पेलिंग आप बरोबर आहे सॅटेलाईट त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार चूज द करेक्ट फिगर ऑफ स्पीच इन द गिवन लाईन दिलेल्या ओळीमधून आपल्याला कोणतंच फिगर फिगर ऑफ स्पीच आहे हे आपल्याला ओळखायचं आहे ऑप्शन आहे आता वाक्य आहे एक्झिक्युट ओ शोर्स अँड रिंगो बेल याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन ऑप्शन क्रमांक चार ॲपस्टोक त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच द करेक्ट सायनम्स ऑफ वर्ड आपल्याला एक वर्ड दिलेला आहे आहे त्याचा आपल्याला सायनम ओळखायचं आहे विरजाती शब्द ओळखायचा आहे ऑप्शन आहे फाईट क्वारल फीड कॉन्फ्लिक्ट त्याचं उत्तर आहे फाईट त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहा चूज द करट चूज द करेक्ट असेटिव्ह सेंटेन्स इन द गिव्हन सेंटेन्स एक वाक्य दिलं आहे ते आपल्याला असेटिव्ह सेंटेन्स कोणतं आहे ते ओळखायचं आहे वाक्य आहे हाऊ ही कॅन एनी बल्गर ओपन द विंडो ऑप्शन आहेत नो बल्गर कुडनॉट ओपन द विंडो द बल्गर कान कांट ओपन द विंडो द बल्गर कान ओपन द विंडो चौथा आहे द विंडो कांट बी ओपन बाय बर्गर त्याचं उत्तर आहे द बल्गर कांट ओपन द विंडो त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सात चूज द करेक्ट चूज द करेक्ट इन डायरेक्ट स्पीच द गिवन सेंटेन्स दिलेल्या वाक्यातला आपला इनडायरेक्ट स्पीच करायचं आहे वाक्य आहे ही सेट व्हाय हॅव यू कॉड हर अँड डिस्टर्ब मी ऑप्शन दिले आहेत ही कुड व्हाय ही हॅज कॉड देअर अँड डिस्टर्ब ही आज वाय हॅड ही कूड देअर अँड डिस्टर्ब हिंग तिसरं आहे ही आज व्हाय ही हॅड कॉड देअर अँड डिस्टर्ब हिंग चौथं वाक्य आहे ही आज दॅट व्हाय ही हॅड कॉल देअर अँड डिस्टर्ब हिम त्याचं अूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन ही हॅड ही आज वाय ही हॅड कॉल देअर इन डिस्टर्ब हिम त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आठ सिलेक्ट द करेक्ट नायदर सिलेक्ट द करेक्ट नायदर रिकामी जागा नॉर ॲन्सर ऑफ द गिवन सेंटेन्स दिलेल्या वाक्यातल्या आपल्याला नायदर नॉर ओळखायचं आहे वेजंत डिड डीड नॉट प्ले अटेन्शन इन प्रे प्रेझेंट ही कुड नॉट लर्न फ्रॉम हिल टीचर्स ऑप्शन आहे विजयंत नायदर पेड ॲक्शन टू प्रेझेंट नॉर लर्न फ्रॉम टीचर्स सेकंड आहे विजयंत पेड नायदर ए अटेन्शन टू प्रेझेंट नॉर लर्न फ्रॉम टीचर्स तिसरं तिसरं ऑप्शन आहे वेजंट नायदर पे अटेन्शन टू पेरेंट्स नॉर लर्न फ्रॉम टीचर चौथं ऑप्शन आहे विजयन नायदर प्ले अटेन्शन टू पेरेंट्स नॉर लर्न फ्रॉम टीचर त्याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक विजयन विजयन नायदर पेड एक शन टू पेरेंट्स नॉर लर्न फ्रॉम टीचर त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक नाईन चूज द करेक्ट So, that sentence given sentence, सो दॅट सेंटेन्स गिव्हन सेंटेन्स वाक्य तर आपल्याला सोद्या स सेंटेन्स बनवायचं आहे वाक्य आहे इट वॉज टू डिफिकल्ट टू डिफिकल्ट फॉर केशव टू प्ले नीड टू टीचर ऑप्शन आहेत इट वॉज सो डिफिकल्ट दॅट केशव कुड नॉट प्ले नीड टू टीचर इट वॉज इट वॉज सो डिफिकल्ट फॉर केशव दॅट ही कुड नॉट पे हीड टू द टीचर तिसरं ऑप्शन आहे ही इट वॉज सो डिफिकल्ट फॉर केशव दॅट ही कुड कांट पे ही टू द टीचर चौथा इट वॉज सो डिफिकल्ट दॅट केशव कुड पे हॅड टू द टीचर याचं अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक ही वॉज सो डिफिकल्ट दॅट केशव कुड नॉट पे हॅड टू द टीचर त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दहा सिलेक्ट द करेक्ट क्वेश्चन टॅग द गिव्हन सेंटेन्स दिलेल्या सेंटेन्समधून आपल्याला क्वेश्चन टॅग बन ओळखायचं आहे शो मी द वे शो मी द वे टू द पार्क पर्याय दिले आहे डू नॉट यू विल मी आय विल यू तर याचं उत्तर राहणार आहे पर्याय क्रमांक चार विल यू व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका